नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत दक्षिण भारतातील आणि त्यासोबतच महाराष्ट्रातील काही प्रमुख बाजार समित्यांचे आजचे कांदा बाजार भाव आणि त्यासोबतच मित्रांनो आज दक्षिण भारतात त्यासोबतच जे बेंगलोर बाजार समिती आहे येथे आज नवीन कांद्याला काय कांदा बाजार भाव निघाला, आज नवीन कांद्याच्या आवकेत काय बदल झाला, आवकेत वाढ झाली की मित्रांनो घट झाली, बाजारभावात काय बदल झाले, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत मित्रांनो. आणि त्यासोबतच एक बांगलादेश कांदा निर्याती संदर्भात एक बातमी पण आपण सरते शेवटी या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण सुरुवात करणार आहोत ती निफाड या बाजार समितीपासून. निफाडला आज सुमारे दोनशे अठ्ठ्याऐंशी कांदा जी आवक आहे ही मित्रांनो आज दाखल झालेली आहे आणि कांद्याला आज कमीत कमी सहाशे रुपये, जास्तीत जास्त दोन हजार रुपये आणि सरासरी हा एक हजार सहाशे रुपये दर आज निफाड येथे कांद्याला मिळाला आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत ते म्हणजे देवळा येथील खाजगी बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव. येथे मित्रांनो आज कांद्याला कमीत कमी तीनशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार चारशे सत्तर आणि सरासरी हा एक हजार दोनशे चाळीस रुपये एवढा दर आपल्याला देवळा या बाजार समितीमध्ये कांद्याला पाहायला मिळाला. मित्रांनो, यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे अहिल्यानगर येथील आजचे कांदा बाजार भाव. अहिल्यानगर येथे मित्रांनो सुमारे त्र्याहत्तर हजार दोनशे अडुसष्ट गोण्यांची आवकी दाखल झाली, ज्यामधून सुमारे चाळीस हजार दोनशे सत्त्याण्णव क्विंटल कांदा हा दाखल झाला. यामध्ये चोपन्न गोण्याला सर्वोच्च दोन हजार शंभर रुपयापर्यंत दर मिळाला. न त्यानंतर एकशे एकावन्न गोण्याला दोन हजार रुपयापर्यंतचा दर मिळाला, दोन हजाराचा दर मिळाला. यानंतर मित्रांनो आपण पाहणार तो म्हणजे एक नंबर कांदा. एक नंबर कांद्याला एक हजार पाचशे रुपयापासून एक हजार नऊशे रुपये, दोन नंबर कांद्याला एक हजार रुपयापासून एक हजार पाचशे रुपये, नंबर तीन कांद्याला सहाशे रुपयापासून एक हजार रुपये आणि नंबर चार कांद्याला तीनशे रुपयापासून सहाशे रुपयापर्यंतचा दर आज अहिल्यानगर बाजार समितीत पाहायला मिळाला. काही ठळक काही मित्रांनो मोजक्या गोण्या त्यांना दोन हजार रुपयापासून एकवीसशे रुपयापर्यंत दर हा मिळाला. यानंतर आपण येणार आहोत ते म्हणजे गंगापूर या बाजार समितीवर. गंगापूर येथे आज अवकेत वाढ आहे, सुमारे पाचशे चौऱ्याण्णव कांदागड्यांची आवक दाखल झाली, ज्यामध्ये कांद्याला कमीत कमी दोनशे रुपये, जास्तीत जास्त दोन हजार पंचवीस आणि सरासरी हा एक हजार पाचशे दहा रुपये एवढा दर आज आपल्याला गंगापूर बाजार समितीमध्ये आज कांद्याला पाहायला मिळाला आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत ते म्हणजे चेन्नई येथील कांदा बाजार भाव. चेन्नई येथे मित्रांनो आज तीस कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे. आवकेत कालच्या तुलनेत थोडीशी घट आहे, मात्र आवक ही कमीच आहे. चेन्नईला आज जो फुल बिग साईज कांदा आहे याला दोन हजार चारशे रुपयापासून दोन हजार सहाशे रुपये, जो मुक्कल कांदा आहे त्याला दोन हजार शंभर रुपयापासून दोन हजार तीनशे रुपये आणि जो मीडियम कांदा आहे त्याला एक हजार नऊशे रुपयापासून दोन हजार शंभर रुपयापर्यंतचा दर आज चेन्नई बाजार समितीत आपल्याला कांद्याला पाहायला मिळाला. बाजारभाव कालच्या तुलनेत आपल्याला स्थिर पाहायला मिळत आहेत. चेन्नईला जो नवीन माल आहे आंध्र प्रदेशचा याला एक हजार रुपयापासून एक हजार सहाशे रुपयापर्यंतचा दर आपल्याला आज पाहायला मिळत आहे. नवीन कांद्याला या उन्हाळी कांद्या तुलनेत कांदा बाजार भाव हा कमी पाहायला मिळत आहे. यानंतर मित्रांनो आपण येणार आहोत ते म्हणजे आता बेंगलोर बाजार समितीकडे. बेंगलोर बाजार समितीमध्ये आज मित्रांनो सुमारे एकशे सत्तर ट्रकांची आवक दाखल आहे. कालच्या तुलनेत आवकेत वाढ आहे आणि या एकशे सत्तर ट्रकांमधून सुमारे चौतीस हजार तीनशे सतरा कांद्याच्या गोण्या ह्या दाखल झालेल्या आहेत. यामध्ये कर्नाटकाचा तीस टक्के आणि महाराष्ट्राचा सत्तर टक्के कांदा दाखल झालेला आहे. कर्नाटकाच्या एक्स्ट्रा सुपर कांद्याला एक हजार सहाशे रुपयापासून एक हजार आठशे रुपये, बेस्ट कांद्याला एक हजार तीनशे रुपयापासून एक हजार पाचशे रुपये आणि अनक्वालिटी कांद्याला पाचशे रुपयापासून बाराशे रुपयापर्यंतचा दर आज बेंगलोर बाजार समितीत आपल्याला कर्नाटकाच्या कांद्याला दर पाहायला मिळाला आहे. यानंतर आपण पाहणार आहोत आज कर्नाटकाचा आणि आंध्र प्रदेशचा बेंगलोर बाजार समितीत जो नवीन कांदा आहे हा किती दाखल झाला, आवकेत काय घट आहे, बाजार भावात काय बदल आहे. आज बेंगलोर बाजार समितीत कर्नाटकाचा आणि आंध्र प्रदेशचा सुमारे तीन हजार गोण्या ह्या दाखल झालेल्या आहेत आणि या कांद्याला आठशे रुपयापासून दोन हजार दोनशे रुपयापर्यंतचा दर आज बेंगलोर बाजार समितीत का बाजार समितीत कांद्याला पाहायला मिळाला. मित्रांनो काल एका शेतकरी बांधवांनी आपल्याला कमेंट केली होती, त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही ह्या चौतीस हजार तीनशे सतरा म्हणजे कालच्या जेवढ्या गोण्या असतील ह्या वेगळ्या सांगता, ह्या तीन हजार कालच्या वेगळ्या असतील, काल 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 मला वाटतं सोळाशे गोण्या होत्या, ह्या तुम्ही वेगळ्या वेगळ्या सांगता, मग ह्या याच्यात त्यांचं कन्फ्युजन होत होतं मला असं वाटतंय त्यांची कमेंट वाचून. बघा ह्या चौतीस हजार तीनशे सतरा गोण्या ह्या एकूण आहेत. जेवढी काही बाजार समितीमध्ये आवक दाखल झाली आहे ना महाराष्ट्राची, कर्नाटकाची नवीन कांद्याची, ही सर्व एकूण चौतीस हजार तीनशे सतरा आहे. आता त्यामध्ये तीन हजार गोण्या ह्या नवीन आहेत म्हणून आपण त्या वेगळ्या सांगतो. बघा एकूण आवक ही चौतीस हजार तीनशे सतरा कट्टे आहे, याच्यामध्ये सर्व जो महाराष्ट्राचा आहे, कर्नाटकाचा नवीन कांदा हे सर्व इन्क्लूड करून आहे आणि तीन हजार ह्या नवीन आहेत. हे बघा, हे एवढं समजून तुम्ही घेऊ शकता. यानंतर आपण येणार आहोत तो, तो म्हणजे महाराष्ट्राचा आज किती कांदा हा बेंगलोर बाजार समितीत दाखल झालेला आहे. यामध्ये सत्तर टक्के कांदा हा महाराष्ट्राचा आज बेंगलोर बाजार समितीत एकूण आवकेपैकी आहे. यामध्ये एक दोन लॉट हे दोन हजार तीनशे रुपयापासून दोन हजार चारशे रुपये, बिग कांदा दोन हजार रुपयापासून दोन हजार दोनशे रुपये, मुक्कल कांदा एक हजार आठशे रुपयापासून दोन हजार रुपये, मीडियम कांदा एक हजार चारशे रुपयापासून एक हजार सहाशे रुपये, गोल्टा कांदा एक हजार रुपयापासून एक हजार दोनशे आणि जो गोल्टी कांदा आहे हा चारशे रुपयापासून सहाशे रुपयापर्यंतच्या दराने आज बेंगलोर बाजार समितीत महाराष्ट्राच्या कांद्याला दर मिळाले आहेत. आता मित्रांनो, हे आहेत आजचे महाराष्ट्रातील त्यासोबतच दक्षिण भारतातील चेन्नई, बेंगलोर येथील कांदा बाजार भाव. त्यासोबतच आज नवीन कांद्याच्या आवकेत वाढ आहे, आवकेत वाढ आहे, कांदा बाजार भाव पण थोडेसे बेंगलोर बाजार समितीत नवीन कांद्याला आपल्याला थोड्या प्रमाणात चांगले दर पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, यानंतर आपण जसे तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की आज आपण बांगलादेश संबंधित एक महत्त्वाची बातमी आज पण पाहणार आहोत. बघा, आज एक सोशल मीडियावर एक पत्र व्हायरल होत आहे, एक लेटर व्हायरल होत आहे, ज्यामध्ये असं देण्यात आलेलं आहे की बांगलादेशने एका तेथील कांदा आयातदाराला सुमारे पन्नास टन कांदा आयातीची परवानगी ही दिलेली आहे, असं त्या पत्रामध्ये दिसत आहे. आता काही लोक म्हणत आहेत, सोशल मीडियावरती चालू आहे, काही लोक म्हणत आहेत की हे फेक असू शकतं, एडिट असू शकतं. मात्र काही जण म्हणत आहे की नाही, हे फेक नाही आहे, एडिट नाही आहे, खरोखरच आहे. मलाही असं वाटलं की ते फेक नाही आहे, खरोखरच तेथील सरकारने एका व्यापाऱ्याला पन्नास टन कांदा आयातीचं परमिट, आयात करायचं परमिट हे दिलेलं आहे. आणि आता व्यापारी बांधवांचं असं म्हणणं आहे की येणाऱ्या काही दिवसात, येणाऱ्या दोन दिवसानंतर, येणाऱ्या तीन दिवसानंतर किंवा आपण असं म्हणू शकतो की रविवारनंतर सोमवारी बऱ्याचशा तेथील आयातदारांना कांदा आयातीचं परमिट हे बांगलादेश सरकारतर्फे मिळू शकते आणि लवकरात मोठ्या प्रमाणात भारतातून बांगलादेश कांदा आयात करू शकतो आणि भारताचा कांदा हा बांगलादेशमध्ये निर्यात होऊ शकतो, जेणेकरून त्यामुळे भारतीय कांद्याला येणाऱ्या काळात चांगले दर हे मिळण्याची शक्यता आहे. बऱ्याचशा मागील काही दिवसात जेव्हा बांगलादेश सरकारने हे स्पष्ट केलं होतं की बांगलादेश सरकार हा कांदा आयात करेल, मात्र कांदा आयात करण्याचा उद्दिष्ट हा बांगलादेशमधील कांद्याचे बाजारभाव हा नियंत्रित करणं हा असेल. त्यानंतर त्यांनी सांगितलं की बांगलादेशला जो देश कमी दराने कांदा विक्री करेल त्याच्याजवळूनच बांगलादेश कांदा खरेदी करेल, असं नाही आहे की फक्त भारताकडूनच करेल. यानंतर भारतामध्ये आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये अनेक शंका हे उत्पन्न झाल्या होत्या. त्यांना असं वाटत होतं की जर एखादा देश बांगलादेशला भारतापेक्षा कमी दराने कांदा हा विक्री करेल का, किंवा बांगलादेश भारताऐवजी इतर कुठल्या देशाजवळून कांदा खरेदी करेल का. मात्र आज जे पन्नास टन जे आपल्याला त्या पत्रामध्ये दिसत आहे, जे पत्र आलेलं आहे, हे जर बातमी खरी असेल तर बघा बांगलादेशने तर पन्नास टन कांदा आयातीचं त्या आयातदाराला जे परमिट दिलेलं आहे याच्यावरून आता असं समजतं की येणाऱ्या काळात पण जेव्हा बांगलादेश कांद्याची आयात करणार ती भारताकडूनच करणार आणि बांगलादेशला पण भारतापेक्षा कमी दराने इतर कुठला देश कांदा देईल असं मला वाटत नाही आहे. म्हणून ही सर्व कांद्याची जी खरेदी आहे बांगलादेशकडून हे भारताकडूनच होईल आणि भारताचा कांदा पण बांगलादेशमध्ये निर्यात होईल हे मित्रांनो आता जवळपास स्पष्ट आहे. आता फक्त येत्या काही दिवसांची वाट आहे आणि त्यानंतर पूर्णपणे बांगलादेशमध्ये कांद्याची निर्यात सुरू होईल आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी लवकरच येऊन जाईल. तर मित्रांनो, येणाऱ्या काळात आपण अशा काही जर बातम्या आल्या भारत बांगलादेश कांदा निर्यातीविषयी तर आपण लवकर तर आपण ते आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत ह्या नक्की जाऊ. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर जर तुम्ही आज प्रथमच आलेले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे कोणी विसरू नका. धन्यवाद.